नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभऱ्याचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कारंजा, जिथे आवक तीन हजार क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर पाच हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे साठ रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे दर्यापूर, जिथे आवक एक हजार क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक चार हजार एकशे अठ्ठावीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर, जिथे आवक तीन हजार एकशे तेरा क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे त्रेसष्ट रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे murtijapur, जिथे आवक एक हजार दोनशे पन्नास क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर पाच हजार तीनशे पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पाच रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मुंबई, जिथे आवक दोन हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह हरभरा बाजार भाव. तर तुम्हाला ही नवीन अपडेट कशी वाटली आणि तुमच्याकडे हरभऱ्याचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.